संदर्भामध्ये जमलेले सर्व माझे आदिवासी बांधवांना सर्व मान्यवर सर्वांची नावं घेतले सर्वांना ओढ आहे दुःख एका गोष्टीच होत आहे इथून होत डॉक्टर प्राय किती संख्या आदिवासी जिल्ह्यामध्ये आपल्या लाच आपल्या आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत हजारांच्या संख्येने आहोत ही खंच आहे परंतु तरी काही ना इथे थी असलेले सर्व संरक्षण असोसिएशन संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व नेते विधानसभेचे माझे सहकारी सुनील खुसरात आहेत आम्ही ते तुम्हाला शाथ देतो जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पैशाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही हा शब्द तुम्हाला तारीफ केली नाही पैसा भरती तर आम्हाला करणार आम्ही काय तुम्हाला किती कसा करायचा आहे भिरसा म्हणता काम किती भिरसाचे आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस लागणार कोणी अंबानीची मुलं नाही शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण इथे जमलेल्या कोणत्याही आदिवासी तरुणावर किंवा युतीवर किंवा कोणत्याही बांधणार अशा प्रकारचे मते तुम्ही ते सर्व होते काय घेऊन असे तो अजिबात चालणार नाही हा म्हणून तुमच्यासाठी आम्ही लढतो तुम्हाला फुलपाणी आम्ही आणून दिलेली आहे लढामचा आजकाला समज समजलं की ते पालघर जिल्हा कडे संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आम्ही स्वार्म भरतायत आम्हाला नोकऱ्या मिळूला सपोर्ट करत आहेत तुम्हाला सर्वांना सूचना देतो ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदारी चौकशी झाला तोही आम्हाला फोन केला रेल्वे स्टेशन आणि बसी दाखवले ठेवा ठेवणार नाही आम्ही त्याला समजायचं घे आधी सीठा घेऊन जा मला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत करतो काय देशासाठी बलिदान दिलेला आम्ही होतो त्यांचा आम्ही मारत आहोत संबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे आपण सांगतो ना देखो देखो कोणा आदिवासी सेरा हे फक्त समजून करणार नाही अरे उठ हो माझे मागा हो खाद्याला खांद्याला गोळी घ्यायला गोळी घेणार तुम्हाला कदा किंमत त्याच्यामुळे गोळी घेणाऱ्या नेत्यांना साथी लागायचे आलो आपण गेले पाहिजे मित्र होणाऱ्या काळामध्ये हा केली जाईल बघू बघू काय त्याचं सांगितलंय ना युपीसी एक्झाम त्यांचा निर्णय आधीच्या हजाराच्या माझ्या आधी अशी तरुणाला माझ्या वारावर आहे म्हणलं ना की आम्ही फिरसाच्या वारसावर पंचवीस वर्षांमध्ये सात तरुणाने इंग्रजांना स्वतःकडून सोडले त्यांच्या आम्ही वारसा येणारा हा केला ह्या तरुणाला गावागावचा आणि त्या वादाला जग करा आणि निर्देशमध्ये आपण उतरवूया कसं महाराष्ट्र सरकार आपल्याला बोलत नाही आमची परीक्षा बघते काय महाराष्ट्र सरकार सुनील भुसाला मोबाड्यामध्ये राहतात आजच्या तालुक्यातल्या टोकावर मी राहतो समुद्र किनाऱ्यावर भोग्य परीक्षेला आम्ही अनुभव आहोत साथ दिली पाहिजे आमच्या आईवडील कुठे तरी थोड्याचा प्लॅट आहे आमच्या कब्जामध्ये पाच एका जागा आहेत आम्हाला पाच गुंथी दिलेल्या सरकारने त्या पाच गुंठ्यामध्ये माझे आई वडील आज ही काम करतायत आणि स्वप्न बघताय माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल दोन घास माझ्या घरात सुद्धा येतील असा पण भंग करणार होता नाही भंग करणार हा एक मुलगा माझा मुलगा माझ्या दंत्राचा मुलगा माझ्या भावाचा मुलगा त्या शाळेमध्ये जातो काय शाळेमध्ये एकच शिक्षक आहे तो शिक्षक येतो आणि काय करतो सकाळी आला चौथी पर्यंत मुलांना हजेरी घेतली का हे वाजून दाखवतो विषय संपला ह्याच्यातून मुलं आमची फळे जाणार नाही अरे ज्या क्रिसा मुंड्यांनी शिक्षण घेऊन इंग्रजांना सर्व चुका करून सोडलं ज्या खेटल्या अशिक्षित राहून त्या छातीवर गोळी घेतली एकोणीसशे पंचेचाळीस ला करवडा येतो गरुबार मध्ये हा गुजरातचा कर चरित्राचा मुलगा भीमराव आंबेडकर यांना शिक्षण दिलं संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं त्याचं नाव आहे संविधान तसं आम्हाला सुद्धा शिकण्याची संधी द्या आमच्या मुलांना आमची मुलं तर आज खूप मोठमोठ्या उद्यावर आहे आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही तो परंतु आताच मला समजलं तीस तारखेला वाढ नका पैसा प्रतीच्या संदर्भात काही आहेत आपलं म्हणणं आहे की फक्त पैसा आमचं आरक्षण आहे आरक्षण आहे ते त्यांना द्या त्यांच्या बरोबर बोलण्याचा व्हायचा घेणार नाही ओबीसी आणि आदिवासी मध्ये तुम्ही खांड्या लावून देता काय ब्रिटिशांची निधी झाली थोडा थोडा सर्व ओटीसी किंवा भिग्राची वर्षी बांधवांना पण विनंती आहे की पालघरची जगा जो आहे तो भूमिपुत्र आहे संपूर्ण गावी मागेल आणि गावी वगैरे किनारपट्टी पाहिजे आता नेत्र झाला पण लढलो पाहिजे प्रत्येकाच्या हातात बनलेला आहे आता हेल्पेड बनवायला आहे वीस कोटी रुपये विमान उतरवणार आहे मोदी साहेबांच त्याला मागच्या सगळ्यांनी सांगितलं उसाठ पंतप्रधान त्याला का पहिले कुटुंब असतो ना दोन त्याला काय नाही सगळं कुटुंबाच्या हलक असते तसं आहे सांगत होता अवजी भारसो रोखला रोखले त्याला रोखले त्यांचे अब्की काय दोनशे काय सोडून ठेवला दिवशी नाशिकला गेलो होत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आम्ही एकच म्हणतो त्यांना विचारलं तर सर्व काय आहे म्हणण्याचा चूक करतो याचा कोरोनाची हुकुमता येईल होती बोला नव्हता बाहेर मला की बाहेर खासदार एकशे चाळीस एकशे चाळीस खासदार जो सतरा उपस्थित होता पण किलोमीट करून टाकला एवढी होती रोखलांची निरोखा म्हणून पन्नास कोटी रुपयाचा मांडव आता मला व्हॉट्सअपला आलाय पन्नास कोटी रुपयाचा मांडव अरे सर्व उद्घाटनासाठी तुम्ही मजा करता आणि आमच्या मुलांना जर नोकऱ्या दिल्या असता आणि दोन पैसे घरात गेले असता तर तुम्हाला त्याची धुळ मिळाली काही ते सुद्धा रोखावा लागेल रोजावं कि ना आपण रोजावे लागेल कार्यकर्त्यांनी मला सांगितलं अरे जिल्ह्या तुझ्या घराच्या पाठीमागे डोंगर असतील तर त्याचा फोटो काढून ठेवतील डोंगर होत सायबरवाले तर सायबर सांगितलं अजानी मागे केले असं सायबर झालायचं म्हणजे मला पाहिजे एखाद्या घेतला घेतो आता उमेदगाव पासून पंधरा हजार घेतले आता गृहमंत्री अमित श्रामीण यांना मुंबई आणि गुन्हा एक करायचं पालघर जिल्हा ठेवायचा नाही आणि पालघर जिल्हा हा आमचा आहे तो आम्ही एकत्र होऊ देणार नाही पालघर जिल्हा आमचा आम्ही पाचशे सुरू ठेवणार आहोत की घाट आपण घाट आपण एक शेवट सुधारण देतो एक मोठा विघाट भारतीय जनता पक्षाचा

म्हणजे काय प्रत्येक घ्यायची गरज नाही उद्या मात्र जायचं आणि दोनशे रुपये दिले का उद्या सर्व मत पडणार आपले आई वडील फार घेत नाही शंभर रुपये मजुर कुठे काम करतात कधीतरी माझ्या घरामध्ये आठवड्या रुपये घ्यायची येतात कधीतरी आई पन्नास रुपयाची बोटी लागते आणल्यानंतर ते खाल्लं खरकट उरत आणि ते खरकट आपण बाहेर फेरतो तेव्हा कोण धावत येत अरे कोण धावत येत ही लायची आपल्याला दिलेली आहे ते जरा मनात घ्या आणि इथून पुढे सुद्धा नक्कीच आपण जे सुरूव जस्टवर राहणार नाही